श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने काय होते, माणसाच्या आयुष्यात कोणते बदल घडतात, यावर श्रीकृष्णांनी काय सांगितले. एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांनी श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत? सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य असा प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत लाभदायी, फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले पाहिजे. ही पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचं पुण्य मिळेल. भगवान श्रीकृष्णाने सूर्याच्या महिमाचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐका. सूर्याला पाणी दिल्याचे फळ मिळते. चला तर मग पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, प्राचीन काळात मध्यभागी एक अतिशय सुंदर नगर होते. त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर आणि त्याची पत्नी मायावती सोबत राहत होता. मनोहर शास्त्रज्ञानी होते, पण त्याने कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर याने आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही जल अर्पण केले नाही. तो अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होता. मग एके दिवशी जंगलातून जात असताना एक विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमदूताने मनोहरला यमलोकात नेले. तेथे यमराजाने मनोहराचे पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले. मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका चांगल्याच मुलीबरोबर लावले आणि मग त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत तो राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष झाली तरीही मूल नव्हते. त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी सहयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला. त्याला गंभीर कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीरात असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची.
त्याला आंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या कोणत्या मागील जन्माच्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश आणि दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली. तिने त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्या कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझा नवरा माझं सर्वस्व आहे, तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करा, त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, हे कोणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या. रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचा पती या पापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पती आपल्या पत्नीसह सूर्यदेवाची भक्तिभावाने पूजा करू लागले. काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. सूर्यदेवाच्या कृपाने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले, मजबूत शरीर संपत्ती मिळाली, तो खूप श्रीमंत झाला. हे नारद मुनी, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणती पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळते. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे, जो एखाद्या व्यक्तीला जीवनात मोठा बदल घडवून आणू शकते. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. म्हणूनच जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. व्यक्तीला अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात हळूहळू बदल होऊ लागतात. दुःखाचे दिवस संपून सुखाचे वारे वाहू लागते. कुंडलीत सूर्य शुभ अवस्थेत असेल तर समाजात पूर्ण प्रतिष्ठा, कीर्ती मिळते. कुंडलीतला शुभ सूर्य अशुभ स्थितीत असेल तर त्याचे विपरीत परिणाम देखील आपल्याला मिळतात. तर आपल्याला समाजात मान, प्रतिष्ठा व कीर्ती मिळवण्यासाठी सूर्याची पूजा करावी.
जर तुम्हाला कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टी ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभफळ मिळते. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करताना चुका करतात. चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट दर्जाचे अन्न मिळते. परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते. वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात, न कळत अनेक गुन्हे करतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय हे आपण पाहूया. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्रित ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. जल अर्पण करताना सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः किंवा ओम भास्कराय नमः हा मंत्र उच्चारत सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे हा धातू सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करू नये, याचा फायदा देखील होत नाही. तसेच जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराग्नीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्याचे पाणी भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी भरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन, अक्षदा पाण्यामध्ये टाकाव्यात.
सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा उगवतो आणि लाल दिसतो, तेव्हा तुम्ही अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये. यामुळे सूर्यदेव जास्त संतापतात आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे. सूर्याशी संबंधित वस्तूचे दान करावे. सूर्याशी संबंधित वस्तू कोणत्या आहेत? सूर्याशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, तांदूळ, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे. रविवारी या वस्तूचे दान केल्याने व्यक्तीची सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल तर घरात धागा असेल किंवा कोणतीही समस्या असेल त्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही. यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे. म्हणजे सूर्यदेवाला आपण मनातच अर्घ्य देऊ शकता. जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही पूर्वीकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला पूजा करण्याची पद्धत आणि अर्घ्य अर्पण करताना एक मंत्र सांगितला आहे, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्णा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.